संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. नांदेड येथे झालेल्या राज्य वुशू स्पर्धेत सांगली तिसऱ्या स्थानी. सांगली वुशू असोसिएशन नांदेड येथे झालेल्या राज्यस्तरीय वुशू स्पर्धेत सांगली जिल्ह्याने तृतीय क्रमांक पटकावला. स्थापनेपासून अवघ्या दुसऱ्याच वर्षी सांगली वुशू संघाने 23वी राज्यस्तरीय सिनियर महिला व पुरुष वुशू अजिंक्यपद स्पर्धा 2025 दिनांक 1 ते 4 जून रोजी नांदेड येथे संपन्न झाली. या स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातून 41 जिल्हा व शहर संघांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत सांगली शहर संघाने 3 सुवर्ण पदक, 1 रौप्य पदक, 2 कांस्य पदक मिळवून पहिल्यांदा सांगली जिल्ह्यात मानाची तिसऱ्या क्रमांकाची चॅम्पियन ट्रॉफी मिळवली. यामुळे सांगली शहर संघ हा महाराष्ट्र राज्य सिनियर वयोगटात तिसऱ्या नंबरवर पोहोचला आहे. ही किमया फक्त 2 वर्षात संघाने करून दाखवली आहे. या स्पर्धेत सुवर्ण पदक प्राप्त खेळाडू मयुरी वायंगडे, श्रुती राजमाने व विशाल शेळके यांची दिनांक 14 ते 19 जून 2025 जयपूर, राजस्थान येथे होणाऱ्या राष्ट्रीय वुशू स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेत रामानंदनगरच्या श्रावणी घोरपडे हिने चमकदार कामगिरी करत सिल्वर मेडल पटकावले. या सर्व खेळाडूंना ऑल महाराष्ट्र वुशू असोसिएशनचे महासचिव सोपान कटके, सांगली शहर वुशू असोसिएशनचे अध्यक्ष मानसिंग शिंदे, उपाध्यक्ष उदय भोरे, सचिव योगेश पाटील यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सांगली शहर संघाचे मुख्य प्रशिक्षकपदी गणेश यादव यांनी काम पाहिलं व व्यवस्थापक पैलवान प्रशांत राजपूत यांनी काम पाहिले. सांगली शहर संघाने मिळवलेल्या सांघिक यशाबद्दल संपूर्ण जिल्ह्यातून संघावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.